ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील राजीव आवास योजना तसंच मोनो आणि मेट्रो प्रकल्प जनता आणि खाजगी उद्योजकांच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहेत. यासाठी आवश्यक अशा मूल्य आधारित विकास हस्तांतरण करण्याकरता विकास आराखडा तसंच विकास नियंत्रण नियमावलीमध्ये बदल आणि सुधारणा करण्याच्या प्रस्तावाला सर्वसाधारण सभेनं मान्यता दिली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्राला झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी केंद्र शासनातर्फे राजीव आवास योजना हाती घेण्यात आली आहे. या योजनेनुसार झोपडपट्टी पुनर्विकासाकरता पायाभूत सुविधांसह एकूण प्रकल्प खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम केंद्र शासनामार्फत मिळणार आहे, तर उर्वरित पन्नास टक्के रक्कम महापालिकेला खर्च करावी लागणार आहे. केंद्र शासनाच्या झोपडपट्टी मुक्त शहर कृती आराखडा राबवण्यासाठी निवड झालेल्या महाराष्ट्रातील तीन शहरांपैकी ठाणे हे एक महत्त्वाचं शहर आहे. ठाण्याच्या सध्याच्या लोकसंख्येपैकी नऊ लाख ब्याऐंशी हजार एवढ्या लोकसंख्येसाठी अडीच लाख सदनिकांची आवश्यकता आहे. पन्नास हजार सदनिका बी एस यू पीमधून तर दोन लाख सदनिका राजीव आवास योजनेतून बांधल्या जाणार आहेत. यासाठी पालिकेला साडेआठ हजार कोटींची तरतूद करावी लागणार आहे. मोनो मेट्रो रेलसाठी दोन हजार चारशे कोटी, खाडी किनारा विकास प्रकल्पासाठी पाचशे कोटी तर बी आर टी एससाठी अडीचशे कोटी असा तीन हजार एकशे पन्नास कोटींचा खर्च अपेक्षित आहे. हा सर्व निधी जमा करण्याकरता विकास हस्तांतरण हक्क देण्यासाठी म्हणून विकास नियंत्रण नियमावली आणि विकास आराखड्यामध्ये आवश्यक ते फेरबदल करण्यास मंजुरी देण्यात आली. यामुळे महापालिकेचा आर्थिक भार कमी होऊ शकेल.